आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरात आदिशक्ती एकवीरा देवीच्या मंदिरात कालभैरव जयंती मोठ्या उत्साहात साजरी. धुळे शहरातील आदिशक्ती एकवीरा देवीच्या मंदिरात कालभैरव जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महादेवाचं स्वरूप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री कालभैरव यांची कार्तिक अष्टमीला जयंती साजरी केली जाते. यावेळी धुळे शहरातील आदिशक्ती एकवीरा देवीच्या मंदिर परिसरात असलेल्या पुरातन कालभैरव मंदिरात मोठ्या भक्तिभावानं पूजा अर्चा करून कालभैरवाची आरती करण्यात आली. यावेळी भरीत भाकरीचा महाप्रसाद भाविकांना वाटप करण्यात आला. श्री कालभैरवाच्या दर्शनासाठी यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांनी मंदिरात हजेरी लावली होती.
देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट या मंदिराच्या आवारात अतिप्राचीन असं कालभैरवाचं मंदिर आहे. ह्या कालभैरव मंदिरात सालाबादप्रमाणे कालभैरव उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या उत्सवासाठी सर्व भाविक भक्तगण यांच्या सौजन्याने हा प्रसाद केला जातो आणि त्या निमित्ताने आम्ही ज्ञानेश्वरी पारायण देखील या ठिकाणी सप्ताह ठेवतो. तो रोज कीर्तन सोहळा आठवडाभर चालत असतो. आणि आज कालभैरव जयंती निमित्ताने पहाटे 5 वाजेपासून तर सगळे सोपस्कार, अभिषेक, पूजाविधी, अभंग स्नान सगळं कालभैरवांचं घेण्यात आलं आणि अभंग स्नान झाल्यानंतर त्यांचा शृंगार करण्यात आला आणि शृंगार करून त्यांना भोग दाखवण्यात आला. भोग दाखवून त्यांची महाआरती झाली. महाआरतीनंतर आलेल्या सर्व भक्तांना प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रसादमध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, मिरचीचा ठेचा, गुलगुले, कांदा, लिंबू असा हा प्रसाद आहे. हा प्रसाद सर्वांना मिळेल असा एवढी व्यवस्था करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.